नमस्कार, मराठी क्लासिक knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोर जी वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. थोडीशी जाळीची अशी ही सुंदर वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. ही वीण चार ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी चारच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. ही वीण विणताना ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार त्याच्या आधी आणि ओळीच्या शेवटचा जो स्टार असतो त्याच्यानंतर कुठलेही टाके विणायचे नाहीयेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिले दोन टाके न विणता याप्रमाणे एकत्र उचलून घ्यायचे आहेत, हे पहा. त्यानंतर एक सुलट विणायचा, हे दोन उचललेले टाके यावरून काढून टाकायचे. त्यानंतर हा जो टाका आहे तो एकदा सुलट विणायचा, टाका काढायचा नाहीये. हाच टाका खालून विणायचा, म्हणजे हे जे खाली होल असतं दिसतं त्यातून एकदा हा विणायचा आणि पुन्हा एकदा हा टाका वरच्या लूपमधून विणायचा. म्हणजेच एका टाक्याचे आपण इथे तीन टाके केलेले आहेत. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिले दोन टाके उचलून घ्यायचे, त्यानंतरचा टाका सुलट विणायचा. उचललेले हे जे दोन टाके आहेत ते यावरून काढून टाकायचे. त्यानंतरचा टाका एकदा सुलट विणायचा, त्याच टाक्यातून खालच्या होलमधून एकदा विणायचं आणि पुन्हा एकदा हा टाका सुलट विणायचा. याप्रमाणे एका टाक्याचे तीन टाके होतात. हेच रिपिटेशन एजिंगच्या टाक्यापर्यंत विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी एका टाक्याचे पुन्हा तीन करायचे.
शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. या ओळीला काहीही व्हेरिएशन नाही आहे. शेवटपर्यंत सगळे टाके उलट विणायचे आहेत. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ पुन्हा सुलट बाजूला किंवा राईट साईडला. तिसरी आणि पहिली ओळ ही एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात ही वेगळी असणार आहे. पहिला टाका एजिंगचा, रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. तिसऱ्या ओळीला पहिल्यांदा एका टाक्याचे तीन टाके करायचे, त्यानंतर दोन टाके उचलून घ्यायचे, एक टाका सुलट विणायचा, उचललेले दोन यावरून काढून टाकायचे. फक्त सुरुवात ही वेगळी असणार आहे, बाकी टाके त्याचप्रमाणे विणायचे आहे पहिल्या ओळीप्रमाणे. पहिल्यांदा एकाचे तीन करायचे, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी दोन उचलून घ्यायचे, एक सुलट विणायचा, उचललेले हे जे दोन टाके आहेत ते यावरून काढून टाकायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही पण ओळ दुसऱ्या ओळीसारखीच विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. पूर्ण ओळ ही उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन बनते. हे पहा, खूप सुंदर दिसते. थोडीशी जाळीची वीण आहे ही. कुठल्याही सीझनसाठी तुम्ही ही वापरू शकता. विणायला सोपी आहे, त्याचप्रमाणे लक्षात ठेवायला पण सोपी आहे, भरभर वाढते. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.